पोस्टर स्केचच्या माध्यमातून सापाविषयी जनजागृती. रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालय, कडेगाव, जिल्हा सांगलीमध्ये नागपंचमी निमित्त पोस्टर प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. पोस्टरद्वारे सापाबद्दलचे समाजामध्ये असलेले समज, गैरसमज याबद्दलची माहिती स्केचच्या माध्यमातून देण्यात आली. ही पोस्टर चित्रे मंद्रुळकोळे, तालुका पाटणचे युवा चित्रकार तसेच विद्वत्ता न्यूजपेपरचे कार्यकारी संपादक व पंचनामा न्यूजचे उपसंपादक नितीन खरात यांनी रेखाटले असून त्याची संकल्पना विज्ञान प्रसारक माननीय डॉक्टर श्री सुधीर कुंभार यांची आहे. समाज प्रबोधन व जनप्रबोधनासाठी ही पोस्टर बनवली आहेत. कला विभाग व हरित सेना विभाग, महात्मा गांधी विद्यालय, कडेगाव यांच्यामार्फत कला शिक्षक श्री पेंडुरकर PS यांनी या प्रदर्शनाचे आयोजन केले होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री चव्हाण DV यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर सुधीर कुंभार, विज्ञान प्रसारक, विद्यानगर कराड यांच्याकडून नागरिकांना नागपंचमी निमित्त त्यांनी काय आवाहन केले आहे ते आपण पंचनामा न्यूजच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात.
पंचमीनिमित्त सर्व नागरिकांना आवाहन करतो की नाग आणि सापाबद्दलची गैरसमज आणि अंधश्रद्धा आपल्याकडे जर असतील तर त्या आपण समजावून घेतल्या पाहिजेत आणि शास्त्रीय माहिती घेऊन नाग आणि सापाबद्दल जो अन्नसाखळीचा एक घटक आहे त्याच्याबद्दल माहिती आपल्याकडे असली पाहिजे. त्याचबरोबर नागपंचमीनिमित्त नागाला पूजणे, नाग साप हाताळणे आणि नागांना दूध घालणे हे सगळं अनैसर्गिक आहे आणि अशास्त्रीय आहे. कारण नाग हा सस्तन प्राणी नाही, दूध त्याच्या पोटात जाऊन तो कालांतराने मरू शकतो. म्हणून आम्ही सर्वांना आवाहन करतो की हळद हळद कुंकू किंवा इतर कशानेही नाग साप पूजू नयेत, त्याचबरोबर हाताळू नयेत आणि त्याचबरोबर त्याला दूध पाजू नये. नागासापाबद्दलचे जे आहे अंधश्रद्धा आणि गैरसमज आहे त्याच्या संदर्भात नागाचे किंवा इतर सापाच्या अंगावर केस असतात, त्याच्या डोक्यावर नागमणी असतो वगैरे जे आहे ते आपण मनातनं काढून टाका आणि त्याच्याबद्दलची शास्त्रीय माहिती घ्या आणि अफवांना बळी पडू नका, अशी मी आव्हान आपल्याला करतो. धन्यवाद.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.